चांगले सन्माननीय पाहुणे आपल्यामध्ये आहेत, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. परमेश्वरा, तुझा वरदहस्त आम्हा आम्हा प्रत्येकावर असू दे. आम्हा प्रत्येकाला तुझं कार्य करण्यासाठी प्रेरित कर. आमचे जे काही गुण आहे ते केवळ तुझ्याच गौरवार्थ आम्ही त्याचा वापर करावा. आमच्या मुखानं तुझी स्तुती गावी. तसंच आमच्याद्वारे जे काही कार्य होतं ते करावं, त्याद्वारे प्रेम, दया, शांती आम्ही वाटावी, यासाठी आम्हा सर्वांना प्रेरित कर. आज विशेषतः फादर जेरोम आणि फादर रमेश यांची आम्ही आठवण करतो. त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा कार्यक्रम आम्ही आयोजन करत आहोत. परमेश्वरा, त्यांनी जे कार्य केलेलं आहे तुझ्यासाठी सर्व काही त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही मनापासून त्यांचे आभार मानतो. परमेश्वरा, नक्कीच आम्हाला खात्री आहे की ते चिरंतन शांती भोगत असतील. त्यांनी केलेलं हे काम आम्हाला असंच प्रेरित करत राहो, जेणेकरून आम्ही इतरांनाही तुझ्याकडे आणू शकू. ही कृपा आम्हा सर्वांना दे. त्याचबरोबर आज जे आयोजक आहेत त्या सर्वांना तू असंच प्रेरणा व शक्ती दे, ही प्रार्थना मी तुझ्याकडे करतो. म्हणून ऐक, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
धन्यवाद फादर. यानंतर मी आपल्याकडे खास प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय आमचे परममित्र आंतरराष्ट्रीय सुफी गायक पवनजी नाईक सर यांना कार्यक्रमानिमित्त लगेचच जायचं असल्यामुळे आपण त्यांचा सत्कार आणि त्यांचं एक सादरीकरण होणार आहे. ते झाल्यानंतर आपण लगेच भजन मंडळीमध्ये जितकी मंडळी आले आहेत त्यांचे नंबर स्लॉट पाडून आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मी आराधना ग्रुपच्या सर्व मेंबर्सना आमंत्रण आमंत्रित करतो की आपण सर्वांनी समोर यावं आणि जी भजन मंडळ आले त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. त्याचप्रमाणे मी आदरणीय आपल्या पॅरिस प्रीस्टचे प्रमुख धर्मगुरू फादर राजूजी शेळके यांना विनंती करतो की आपण पवन सरांचा सत्कार करायचा आहे, ज्यांची आंतरराष्ट्रीय सुफी गायक म्हणून संगीत महोत्सवामध्ये तेहरान म्हणजे इराण येथे तीन वेळा त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याचबरोबर हलिया ही आंतरराष्ट्रीय सीडी पर्शियन व हिंदी भाषेत इराणमध्ये प्रसिद्ध झाली आहे. पवन सर यांनी शास्त्रीय व सुगम गायनात संपूर्ण महाराष्ट्रात अनेक मान्यवर स्पर्धेतून त्यांनी प्रथम पारितोषिक प्राप्त केलेले आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. असे विद्वान, ज्ञानवंत, गुणवंत आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर वेगवेगळ्या कार्यक्रमातून त्यांनी त्यांची कला प्रस्तुती केलेली आहे.
चित्रपट अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी स्वतः त्यांची मुलाखत घेतलेली आहे. नुकतीच त्यांची दूरदर्शनवर एक तासाची विघ्नेश जोशी यांनी घेतलेली विशेष मुलाखत या ठिकाणी विशेष गाजलेली आहे. आपल्या आकाशवाणीच्या संगीत धून म्हणजे अहिल्यानगर आकाशवाणी हे ऐकताना तुम्हाला आठवत असेल, जुनी ती पवन नाईक यांनी केलेली होती. संगीतकार म्हणून अनेक रचना तसेच राज्य नाट्य स्पर्धातून अनेक नाटककारांना त्यांनी संगीत देखील दिलेलं आहे. यामध्ये फिरोदिया फाउंडेशनची भक्तिसुमन स्पर्धा ही महाराष्ट्र राज्य पातळीवर गाजलेली आहे. त्यांचे वाचल्याला कमीत कमी एक ते दोन तास लागतील इतक्या इतकी मोठी उपाधी त्यांना प्राप्त झालेली आहेत. मी पुन्हा एकदा या आदरयुक्त सन्मानपूर्वक आदरणीय पवनजी नाईक सर यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मी फादरांना विनंती करतो की आपण त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, एक ट्रॉफी देऊन सन्मान करावा. आदरणीय पवन सर यांनी आताच दोन दिवसापूर्वी लोकमत सूर ज्योत्स्ना राष्ट्रीय संगीत पुरस्कार दोन हजार पंचवीस हा त्यांना आता दोन दिवसापूर्वी मिळालेला आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आंतरराष्ट्रीय गायक गुरुवर्य पवनजी श्रीकांत नाईक सर यांचं. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमचा आनंद द्विगुणित केलात. मनपूर्वक शतशः धन्यवाद, आभार. असंच प्रेम आमच्यावर सदोदित असावं. धन्यवाद सर, धन्यवाद फादर. ओके, त्यांच्याबरोबर आले त्यांचे विद्यार्थी नवरत नवरत्न शर्मा आणि श्रेय श्रेयस क्षेत्रे यांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. आणि मी सरांना लगेच विनंती करतो की आपण आपला आता सह्याद्री वाहिनीवर त्यांचा झालेला कार्यक्रम ख्रिस्ती गीतांचा, विशेष ख्रिस्ती गीतांचा त्यांनी गीत दूरदर्शनवर कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सरांचे आभार व्यक्त करतो. आणि एक विशेष आहे बघा, कुठेही जातात तरी ते ख्रिस्तालाच उंचवतात, ही मोठी एक त्यांच्या मागची व्याप्ती आहे. मी सरांना विनंती करतो आपण एक ख्रिस्ती गायन ठिकाणी या ठिकाणी करावं सर. ज्यांना पाहूनच तबला आपोआप बोलायला लागतो, खरंच ज्यांना पाहून तबला आपोआपच बोलतो असे आपले शेखर सर दरवडे त्यांना तबल्याची साथ करतील. मी विनंती करतो शेखर सर, आपण सरांना तबल्याची साथ करावी.